किस्सा आहे, काय विषय आहे संपूर्ण?
हे किस्सा विषय काही नाही आहे की अजितदादाचं नेतृत्व किती आवश्यक आहे हे राष्ट्रवादीच्या सर्व आमदारांना कळलेलं आहे. आम्ही बेचाळीस आमदार विनाशर्त कुठल्याही प्रकारची कंडिशन न टाकता दादांना पाठिंबा दिला आहे. एवढंच नव्हे, हे बेचाळीस सोडून द्या तुम्ही, उर्वरित त्याचे तीन चार आमदार सोडले तर जवळपास पन्नास आमदार हे दादांच्या विचाराचे. काही लोकांना नाईलाज असतो साहेबांच्या बरोबर गेले ते भाग वेगळा, परंतु दादांचं गेल्या अनेक वर्षाचं असलेला कर्तृत्व, त्यांचा असलेला अनुभव, त्यांची प्रशासनावर असलेली पकड, मतदारसंघामध्ये अपेक्षित असलेली कामं कोण करू शकतं, कोण न्याय देऊ शकतं, हे सर्वसामान्य जनतेला पण कल्पना आहे आणि आमच्यासारख्या आमदारांना पण कल्पना आहे. आणि जाणीवपूर्वक आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतला आहे की दादांच्याच पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. जर मतदारसंघामध्ये विकास करायचा असेल,
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जर जनतेला न्याय द्यायचा असेल तर दादांच्या नेतृत्वाशिवाय पर्याय नाही. ही गोष्ट आम्हाला जाणवली आणि म्हणून आम्ही सर्वांनी एकमुखी दादाला पाठिंबा दिलेला आहे, कुठल्याही प्रकारची कंडिशन न ठेवता, शर्त न टाकता. एक तर त्या बच्चू कडूंना संभाजी महाराजांचं योगदान अजून कळलंच नाही. म्हणजे महाराजांचं योगदान किती मोठं आहे, किती लढाई लढल्या, सगळ्या लढाई जिंकणारा एकमेव वीर आहे. त्यामुळे अशा प्रकारचं वक्तव्य करणं म्हणजे त्यांच्या बुद्धीची कीव करावी लागेल मला. त्याने अशा प्रकारचं वक्तव्य करणं योग्य नाही, ते निषेधार्ह आहे आणि त्या त्यांच्या मताशी मी कदापि सहमत.
अ, बच्चू कडू यांनी यांनी आणखी एक वक्तव्य केलेलं आहे की सरकार हे शेतकऱ्यांच्या पाठीशी नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापेक्षा आमदारांना कापून टाकले पाहिजे असं वाटतं त्यांना.
तो बच्चू कडूचा बालिशपणा आहे. सरकार जर शेतकऱ्यांच्या बरोबर नसतं तर जवळपास सदोतीस हजार कोटी रुपयाची मदत सरकारने या ठिकाणी जाहीर केली केली नसती. सरकारने जी शेतकऱ्यांना मदत जाहीर केली आहे ती अत्यंत मोठ्या प्रमाणावर आहे. आता ठीक आहे, काही ठिकाणी शेतकऱ्यांच्या अपेक्षा खूप वाढलेल्या आहेत, एवढ्या अपेक्षा पूर्ण करता येते, पण सरकार म्हणून जे करायला पाहिजे त्यापेक्षा अधिकच काम Devendra Fadnavis साहेबांच्या सरकारने या ठिकाणी केलेलं आहे असं माझं मत. असं होणार नाही, असं होत नाही. निवडणुका याद्यांमध्ये घोळ असेल, त्यांचे कार्यकर्ते झोपा काढता का? कुठल्याही निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये मुदत असते, तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्याची मुदत आहे, तुम्हाला फॉर्म भरण्याची मुदत आहे, तुम्हाला इतक्या नंबरचा फॉर्म भरला तर डिलीट करता येतात, इतक्या नंबरचा फॉर्म भरला तर ऍड करता येतात. एवढ्या सगळ्या सूचना निवडणूक आयोगाने वारंवार दिल्यानंतर आणि सुप्रीम कोर्टाने आदेश दिल्यानंतर हे खडबडून जागे झाले आणि आता यांना असं वाटायला लागलं की यादीमध्ये चूक आहे. अशा प्रकारचं काही नाही. आताच का बरं त्यांना जाणवलं, याच्या अगोदर का नाही जाणवलं? याच्या अगोदर त्यांचे कार्यकर्ते झोपा काढत होते का? आमचे कार्यकर्ते बूथवर जागे असल्यामुळे कुठे कुठे या ठिकाणी कमतरता आहे किंवा कुठे कुठे नावं या ठिकाणी आली नाहीये त्यांचे नावं ऍड करणं आणि कुठे या ठिकाणी जास्त नावं झाली आहेत, दुबार नावं आली त्यांची नावं डिलीट करणं हे कार्यकर्ते त्यांच्या परीने करत असतात. कारण आमच्याकडे बूथवर कार्यकर्ता आहे, त्यांच्याकडे बूथवर कार्यकर्तेच नाही, तेव्हा ते कसं सांगू शकतील?
तर
त्याचा आरोप करणं हा राजकीय आरोप आहे ना, that is what I saying. हे सगळं पॉलिटिकली आरोप आहे. निवडणुका जवळ आल्या, जिंकता येणे शक्य नाही. मग अशा परिस्थितीमध्ये काहीतरी आरोप करून या ठिकाणी बहिष्कार घालणं किंवा निवडणुका पुढे घालण्यासाठी आग्रह धरणं आणि आपलं वक्तव्य जाहीर करणं हे काय फार योग्य नाही. आणि या निवडणुका सन्माननीय मुख्य न्यायालय सुप्रीम कोर्ट यांच्या मार्फत जाहीर झालेल्या आहेत. तशा निवडणुका सरकारला मागे घेता येणार नाही. नाही, पंचनामे झाले पण मदत मिळाली नाही अजून त्यांना. आता मी आता पाच मिनिटापूर्वी बोललो, विमा कंपन्यांशी बोलतोय आणि कृषी अधिकाऱ्याशी बोललो की तात्काळ लवकरात लवकर आठ दहा दिवसाच्या आतमध्ये त्यांना या नुकसान भरपाईचे पैसे मिळाले.
सर नाही, आम्ही स्वतः बातमी केलेली आहेत. अनेक गावं जे आहेत त्याच्यातलं रनाळा गाव आहे, हे निवडणुकीवरती बहिष्कार टाकलेले आहे, मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे, पण शे- अजूनपर्यंत त्यांचे पंचनामेच केलेले नाही.
मला जर कोणी भेटलं तर मी त्यावर तात्काळ दखल घेईल आणि त्या संदर्भात पंचनामे नसेल तर कारवाई करेल. विरोधी पक्ष आहेत म्हणजे आता त्यांच्याविषयी खूप जास्त भाषण करणं मला योग्य वाटत नाही. विरोधी पक्ष आहे, निवडणुकीत हरलेला आहे, थोडंसं फ्रस्ट्रेशन आहे, फ्रस्ट्रेशनमुळे काही गोष्टीमध्ये वेडेवाकडे त्यांचे वक्तव्य येत असतील, पण त्याकडे एवढं लक्ष देण्याची आवश्यकता असं मला वाटतं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.